काय काय pizza 5 महिने कंप्लीट बाबू. काय काय खायचं तुला? हा, काय आलं? काय लॉकडाऊनमध्ये काय ना काय चाळी सुटायचे, तशीच करायची काय ना काय पिझ्झा.
चालेल म्हणजे काय?
काय म्हणजे पिझ्झा, केक, काय काय बनवायची का? हम्म? केक पण बनेल ना ओव्हनमध्ये? हसते.
पागल.
केक पण बनेल ना ओव्हनमध्ये?
चाळीचा मिनिंग काय होतं?
ओव्हनमध्ये केक पण होईल ना?
उद्या परवा केकचा रेसिपी.
<laughs> उद्या परवा केकची रेसिपी बघायला भेटणार आहे. <laughs> तर काही आज बाबूचा 5 महिने कंप्लीट झालेले आहे पूर्ण आणि पूर्ण पैकी. तर 5 महिने पूर्ण कंप्लीट झाले आज बाबूचे. आणि इशू खेळते बिचारा, बाबूला सांभाळत असते. आता राहायला आले आमच्याकडे, मामाकडे राहायला आली आहे दीदी. तर आज पिझ्झा पार्टी बाबू.
तर नेल कटर करतो ते बाबूची. बाबू मस्त बसलाय, झाड बघतोय बाबू.
ना टाकायला पकडे लॉकडाऊन तर घे.
तर काय
गाईज, गाड्या चालवतात पण ना किक मारता येत नाही ना, तर मला बोललं किक मारायसाठी. वाव.
नाही देत ना मग. थांबा ना.
दादा.
कुठे ब्रेक? इथे मस्त खेळतोय आत्या बरोबर आणि आम्ही बनवतो आता पिझ्झा ना बाबू. कशी ऍक्टिंग करायला जमती ना तुला कॅमेरामध्ये?
बाबू खुश झालाय. हा बाबू,
बाबू पिझ्झा खाणार आहे तू? पिझ्झा खाणार आहे? किती किती खाणार आहे?
हो.
चारी? चारी पण खाणार आहे? आता किती मस्त मूड होता ना तुझ्या बाबू. हा
पप्पा यायला पाहिजे ना बाबू लवकर लवकर.
हा हा, तुला मज्जा आली?
हो, खूप आली ना बाबू, खूप मजा आली बाबूला. हा बाबू,
हा, भूक लागली तुला पण पिझ्झा खायचा आहे, तोंडाला पाणी आलं तुझ्या. इशू दीदीकडे बघतोय.
बाबू, अरे वा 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 वा.
आले आले आले. गाईस, बाबूचा शूट करायचा आहे, पिझ्झाचा शूट आणण्यासाठी आम्ही जरासं सामान घ्यायला गेलेलो मगाशी. आणि इथे बघा कांदा कापून ठेवला, टोमॅटो, आपलं शिमला मिरची आणि पिझ्झासाठी टॉपिंग केलेली आणि पिझ्झा ब्रेड आणला आहे, चीज आहे आणि पिझ्झा सॉस पण आहे. आणि यांना पनीर सांगितलेलं आणायला, तरी पण पनीर घेऊन आले की आपण रिअल पिझ्झा बनवूया आणि मस्त की बाबूचा शूट करूया आज.
बाहेर बाबू खेळतोय तोपर्यंत बाबूचा मूड चांगला आहे, तोपर्यंत पटकन आपण ओव्हनमध्ये आता मस्त पिझ्झा करून घेऊया.
माँ कसम 240.
सो गाईज, फायनली आमचे लेग मारून झाले आणि खूप आणि खूप जास्त नितीनची वाट लागली, कारण नितीननी बायसेप एकट्यानेच पूर्ण वर्कआउट केला लेगचा आणि मी बायसेपचा वर्कआउट केलेला.
माँ कसम मजा आया.
मजा आहे. सर्व अख्खं चेंजिंग झालंय, सर्वांचे कामं एवढे वाढले का टाइमच नीट होत नाही.
240.
तर आता जिममध्ये अर्धा ब्लॉग कंटिन्यू करूया.
अब क्या बोलूं तुम लोग को यार, सीरियसली क्या लेग्स के डे में फालतू का कुछ भी यार.
हा क्या करू यार, ट्रायसेप बायसेप बढ़ाना है, बाकी बॉडी बराबर है मेरा.
अब तो लेग्स भी तो बढ़ाना है ना साले.
लेग क्या करेगा, आपण पोजिंग थोडी केले वाले. तर आज आम्ही दोघंच आहे. तर आमचा नितीनचा पार्टनर राज पण नाही आला आज वर्कआउट करायला.
बेंच मारो.
तर तो कुठे गेला माहिती का आज?
सब पार्टनर गए अभी गड्ढे में.
किधर काय?
वो क्या मालूम शादी में गया है वो.
हा, नितीनचा पार्टनर भाई सर लग्नाला गेलाय, त्याच्या भावाच्या लग्न पत्रिका पण आली आहे, तर आपण जा नाही सकते, बहुत लंबा आहे सगळे. तर संकेत तो बीकेसी मध्ये
संकेत, संकेत भाई अभी बॉस ने उसकी मारी.
बॉस ने उसको लिया आज, डबल डबल ड्यूटी आज इसका. जिम का वर्कआउट भी उधर ही है, Night out.
नाइट आउट करेगा उधर ही वो.
तो अभी आपली जिम बघून घ्या गाईस. तर कशी जिम, जिम चांगली आहे पण आहे ठीकठाक, पण एकटा एकटा वर्कआउट करायला जाम बोर होतं आम्हाला जिममध्ये. आणि हा अलग वर्कआउट करतोय, मी अलग करतोय. आता फक्त आणि फक्त एक महिना कंटिन्यू करूया अलग अलग, एकदम बिझी आहे, तर नंतर मग पूर्ण कवर करू. काप्स मारतो, झाला एकदा वर्कआउट, माझा पण झाला बायसेपचा वर्कआउट. गाईज आता एसके करते पनीर, काय करते एसके? मी पनीर घेऊन आलो जिममधनं. तुम्हाला जिममध्ये ब्लॉग कंटिन्यू केलं तर तुम्हाला माहितीच आहे, खूप हसी मजाक केली जिममध्ये आम्ही आज.
केलेला
मी आणि नितीनच होतो दोघंच.
तो वैतागायला आलाय बाबू म्हणून फोन केला.
बाबू वैताग आला आणि बाबूचा आज कंप्लीट 5 महिने कंप्लीट झाले. बाबू आज झालता रात्री 1 वाजता झालता आणि आता 9 वाजले, म्हणजे राऊंड किती माहिती आहे का, 18-20 घंटे झाले असेल बाबूला. तर 5 महिन्यापूर्वी येऊन आणि आता बघितलं किती झाला आहे, चांगला खेळतोय जरासा. तर पटकन आता एसके बोलली का आज बाबूचा शूट करायचं, त्याच्यासाठी पिझ्झा शूट करणार आहे. बाजूला पिझ्झामध्ये काहीतरी, हां तर ओव्हनचे पैसे वसूल करूया.
आणि ओव्हनमध्ये आपल्याला काहीतरी करायचंच होतं वस्तू, तर बाबूला टी शर्टचं. आणि इथे आपल्याला आधी पनीर आपण फ्राय करून घेऊया, नंतर शिजत नाही ना म्हणून ते नंतर करू आपण.
मला पण टाक ना थोडंसं, लागेल जास्त. नाही नाही, ऑलिव्ह ऑइल यूज केला.
ऑलिव्ह ऑइलमध्येच करायचं, ओव्हनमध्ये जास्त चांगलं असतं, हेल्दी असतं ऑलिव्ह ऑइल.
डन डन, ठीक आहे. तर आता मी पण प्रोटीन शेक केला आहे, पटकन पिऊन घेऊया. आणि आमचा फ्रीज खराब झाला, त्याच्या दादा पण आले, फ्रीजचं काम करून गेले, कारण का गॅस नाही चालत आहे, गॅस गेला आहे पूर्ण. तर फ्रीज नाही चालत आहे ना गॅस गेल्यामुळे. तर काय झालं का अख्ख्या भाज्या बिज्या खराब झाल्या, वाटा मिठा आमचा खराब झाला, नुकसान झालं खूप मोठा, कमसे कम 40-50
हजार
किलोचा वाटण गेला आमचा, ग्रॅमचा. बाबूचा शूट करायचा बसलो सगळेजण, पटापट पटापट पिझ्झा झाला, खाऊन पण घेऊया, शूट पण करूया, भूक लागली आहे. काय
घे घे पाहिजे बाबू.
कधी बोलली?
बघा पिझ्झा पनीरचा रेडी झाला आता पहिले करून. आता त्याचं टाकूया पहिले. इथे पनीर मी टाकलं आहे, इथे काय शेजवान चटणी आणली कोणती तरी तिने पिझ्झाची.
शेजवान चटणी नाही आहे, पिझ्झा सॉस आहे.
मग पिझ्झा सॉस आहे का?
असं बोलते.
पंखा का, पंखा का ना बंद केलाय?
नका पंखा.
नको का? चीज टाकते फटाफट.
याला बोलते चल त्याला
बाबूचा शूट नंतर करू, पहिले खाऊन घेऊया,
हो, ते जर ठेवूनच करायचं आहे ना सगळे.
आता थंड होऊन जाईल ना.
तोपर्यंत पाणीपुरी खा जा बाहेर.
पिझ्झा.
तर काही आज बाबूचा 5 महिने कंप्लीट झालेले आहे पूर्ण आणि पूर्ण पैकी. तर 5 महिने पूर्ण कंप्लीट झाले आज बाबूचे. आणि इशू खेळते बिचारा, बाबूला सांभाळत असते. आता राहायला आले आमच्याकडे, मामाकडे राहायला आली आहे दीदी. तर आज पिझ्झा पार्टी बाबू पी आहे, तर आज कंप्लीट करूया. आणि काय बाबू, काय बाबू 5 महिने झाले तुला, 1 वाजून 1 मिनिटांनी झालेला तू 29 तारखेला नोव्हेंबरला. आता आहे काय आता, आता एप्रिल. झिंग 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 झिंग. बाबा आई कुठे? आई तिकडे, आई बघ, आई ते बघ तिकडे, आई बघ, आईंना बघ कसं बघतो बघा, आईंना बघतो बघा बाबा, आईंना बघ. हे बाबा आई बघ इथे, हे बघ आई, हे बघ आई बघ, झिंग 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 झिंग, आई बघ, आईंना कसा बघतो बाबू तू? हा बघतो ना पिल्लू आमच्या. तर इथं पिझ्झा पार्टी चालू आहे यांची. तर काय माहिती काय पिझ्झा काय रे, कुठे घेऊन चालला चीज बीस?
हे बना.
पानपुरीमध्ये चीज टाकतो का आता?
झालं की दोन टाकून घेऊ आपण.
झाला या 2 पिझ्झा रेडी. आणि ते पनीर तर काढ.
रेडी नाही
लॉकडाऊनमध्ये काय ना काय चाळी सुटायचे, ते असेच करायचे काय ना काय पिझ्झा.
चालेल म्हणजे काय?
काय म्हणजे पिझ्झा, केक, काय काय बनवायचे का? केक पण बनेल ना ओव्हनमध्ये? हसते.
पागल.
केक पण बनेल ना ओव्हनमध्ये?
चालेलचा मिनिंग काय होतं? केक उद्या परवा केकचं रेसिपी इशू आणि मी.
ओव्हनमध्ये केक पण होईल ना?
हो
उद्या परवा केकची रेसिपी बघायला भेटणार आहे. आहे क्या? कितीचा माल आणला खरं खरं सांग, किती रुपयाचे पैसे खर्च केले?
ठीक आहे ना, 500 रुपये गेले असते पण हेल्दी तर खायला भेटतो ना. असं म्हणजे ते कधीचा.
500 रुपये 4 पिझ्झा. हा मग परवडतात.
हां म्हणजे 500 पण नाही, 300ला.
असेल 100.
तुम्ही किती गेले?
माझे गेले 100 रुपये.
म्हणजे 400, बरोबर ना? पण चांगलं तर खायला भेटतं ना घरातला.
हो पिझ्झासाठी मामीला मदत करतोय. पिझ्झाचा मस्त चीज काढून देतो पिझ्झावरनं.
मी पिझ्झा साठी नाही करत.
पिझ्झासाठी चीज हे करतोय.
मी नाही करत.
मग तुला खायला करतोय?
नाही.
मग बाबू तू दूध पितो अजूनपर्यंत? बाटली ठेवली बाजूला.
नाही काय नाही.
नाही नाही.
गाईस, तर आमचा पिझ्झा आला, धुरायला लागले. एकदम पिझ्झा ठेवले. कसं वाटतं ते पिझ्झा? तर एक चॉकलेट पिझ्झा आहे आणि चीज पिझ्झा आहे आणि नॉर्मल आहे. बघू आता टमाटरने पाच काढणार आहे, तर शूट करणार आहे. झिनू असते तर मजा आली असती. आणा होतं झिनूला. हा, झिनू पण इथे बसली असती.
दादाला घेऊ नका, ती ब्लॉग बघेल तर बोलेल मला नेलं नाही.
<laughs>
पहिला बाबू मला वाटतं जास्त जागा लागेल तुला ना.
महिला इथे घेऊन ना थोडा पिझ्झांना. बरोबर. अरे यार, पटकन ना खायचं ना होतं टमाटर.
तुम्ही पनीर लिहायचा आपला.
एक तर मी उपाशी एवढा जिममध्ये वर्कआउट करून आले का रे बाबू? बाबू, तू पहिला पिझ्झा असा घे, टाक तोंडामध्ये, लगेच खाऊन घे. पुढच्या महिन्यामध्ये इथं प्रोग्राम आहे, त्याच्या अगोदरच खा तू, काय टेन्शन नको घेऊ. कमी पडले टमाटर आता.
अरे बाबू.
टाकू का दोन?
किती आणतात
संपले टमाटर अख्खे? नाही सांगितलं भाजीला का
बाबूच्या अर्धा टमाटे आम्ही लॉस मध्ये
बस झाले, बरोबर होता ते. थोडा गॅप दिला तरी चालेल. आणि इथं आता ती आहे ना, देऊया आपण, ते आहे ना आपल्याकडे ॲडचं.
नाही झालं. व्हॅक्युम क्लीनर
हां, काय की बरोबर आहे, मस्त. अजून काय करायचं आहे? हां, बरोबर बरोबर, ओके डन. हा झालेला आहे फास्ट.
आपल्याला काय जमत नव्हतं. एक ना एक असं झालं.
एक नाही, चार आंबे.
हा, 5 3.
काय
केकचा थ्री बनवला.
तर बाबूची ना 4 मंथमध्ये आंब्याची व्हिडिओ इंस्टाग्रामला टाकलेली रील, तर 2.3 मिलियन व्ह्यू आले ते.
फायनली रील काढली का केक बनवताना?
हां, नाही, ती नाही काढले. काय काय पिझ्झा 5 महिने कंप्लीट बाबू. काय काय खायचं तुला? हा, काय आलं? काय घे चालेल.
तर पायाने केक
बाबू
मस्त आलं तर पायच पडलं.
झालेलं बाबूचा शूट करून आणि एक पिझ्झा संपलेला आहे. तितक्यात शूट करता करता खाली झालेला आहे. आता 3 पिझ्झा उरले, तर 3 मिनिटं थांबेल आणि बाबून टाकेल तोंडात बोट.
आपण जास्त बाबू
मजा आली रे बाबू तुला, लय मजा येते रे पिल्लू. कसं काय तुला जमतं रे बरोबर? हा काय हे बाबू आमचे
ए बाबू इथे बघ, तुझी किसला ना.
बाबू ताई सर्वांनी शूट केलाय. कसं आहे?
चल बाबू तुला झोप.
चला पिझ्झा खाऊ आणि टेस्ट सांगू. पकड एक मिनिट, मोबाईल पकड, कॅमेरा ना अटका.
काय चांगला लागेल.
चला घेऊन. चांगले आहेत ब्रेड ना, ब्रेड ना हो, असे पातळ नाही आणायचे, असे असे जाडे असतात एकदम पिझ्झाचे.
नेक्स्ट टाइम मोठे जाडे आणतो.
नाही, ते चांगले वाले भेटतात बघा ना, त्याच्यामध्ये बटर पण मिक्स असते.
बघ खाऊन कसं आहे. चांगलं आहे. का दे.